श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेक्षरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थाच्या पातला. करोनिया श्रीची स्तुती, माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्याते वदती हास्यवदनी करोनी. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना, पक्वाने करोनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने, फकीर बोलविले पाच जण, जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊनी जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापती गृहस्था ते सत्वर, शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया, इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट. गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाईघाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजाराच्या दिधल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिधला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर.
समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकत भाविक भक्त विसावा अध्याय गोडा. श्रीरस्तु, शुभं भवतु.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायपर्यंत. करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय एकविसावा. कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्त जना कारणे संपवावा अवतार आता. ऐसे म्हणा माझी येता. जड देह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर. चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी षटचक्राते भेदोन ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयामधून तेव्हा जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाम.
नाना परी. तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःख करुण आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिला ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामामाझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले. आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले महाविद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी क्षेत्र नाम ज्यांचे शंकरशेठ त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती.
दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धयर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेस. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथेची महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सफल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खचोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन.
समस्त नवव्यात केलेसी. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची गोड कथा बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन चंदू जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपे. एक एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासी. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोणंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासार गवसो भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातून कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालोनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत भाविक भक्त एकविसावा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.